नमस्कार मंडळी. मंडळी, दत्त संप्रदायामध्ये दत्त महाराजांची राजधानी म्हणून ओळख आहे ती सांगलीजवळील नृसिंहवाडीची. अनेक दत्तभक्त लाखोंच्या संख्येने दरवर्षी या नृसिंहवाडीला भेट देत असतात. अशा या नृसिंहवाडीमध्ये नृसिंह सरस्वती महाराजांचे अनेक आशीर्वाद आहेत. त्यांच्या परमपावन वास्तव्याने व साधनेने नृसिंहवाडीतील ही भूमी अत्यंत तेजोमय, भक्तिमय व पवित्र झालेली आहे. कृष्णा पंचगंगा संगमावर ही पवित्र भूमी वसलेली आहे. नृसिंह सरस्वती महाराजांनी तपश्चर्येसाठी नृसिंहवाडीच्या कृष्णा, वेन्ना, शिवा, भद्रा, भोगावती, कुंभी आणि सरस्वती या सप्त नद्यांच्या संगमावर वास्तव्य केलेलं. बारा वर्ष वास्तव्य करून तपश्चर्याने नृसिंहवाडीची ही भूमी पावन केली आहे. दत्त महाराजांचे दोन मुख्य अवतार, पहिला म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ आणि दुसरा अवतार म्हणजे श्री गुरु नृसिंह सरस्वती महाराज. मंडळी, अशा या परमपावन नृसिंहवाडीमध्ये दत्त महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी गेल्यानंतर वाडीमध्ये वास्तव्य केलेल्या अनेक थोर पुरुषांची समाधीस्थानं सुद्धा या ठिकाणी आपल्याला आढळतात. त्यांचं महात्म्य, वाडीमधील स्थान यांचं दर्शन कसं घ्यावं, थोडक्यात नृसिंहवाडीमधील दत्त महाराजांच्या असीम कृपा आशीर्वाद संपादन करण्यासाठी वाडीमध्ये विविध मंदिरांचे, समाधीस्थळांचे दर्शन कसं घ्यावं त्याबद्दल आज आपण थोडक्यात परंतु अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती करून घेणार आहोत. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध विषयातील माहिती घेण्यासाठी Jyotish Katta हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आपल्याला नवीन येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा मिळू शकेल. चला तर मग आज आपण माहिती करून घेऊया परमपवित्र अशा नृसिंहवाडीमध्ये विविध पवित्र स्थानांचे दर्शन कसं घ्यावं आणि काय आहे त्यांचं महात्म्य. म्हणजे नृसिंहवाडीमध्ये आपण ज्या प्रवेशद्वारातून प्रवेश करतो त्या ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला वाडीचे वैशिष्ट्यपूर्ण असे पेढे, खवा, बर्फी आणि करदंड याची मिठाई यांची दुकानं, तसेच हार, हळद, कुंकू, अगरबत्ती यांची दुकानं सुद्धा दिसतात. या वाडीच्या प्रवेशद्वारातून तुम्ही आत जाता तेव्हा आपल्या उजव्या हाताला काही मंदिरं लागतात आणि त्यापैकी पहिलं मंदिर म्हणजे मठ जो आहे तो आहे टेंभेस्वामी महाराजांचा, परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंभेस्वामी महाराज यांना साक्षात दत्तात्रयांचा अवतारच म्हटलं जातं. दत्त संप्रदायाच्या उपासनेमध्ये अनेक ग्रंथ, मंत्र, कीर्तने महाराजांनी लिहिलेली आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा दत्त उपासनेमधला महामंत्र महाराजांनीच सांगितलेला आहे. गुरुचरित्र ग्रंथाचे फळ मिळवून देणारा आणि सर्वांना वाचण्यास सहज व सोपा असा अलौकिक श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा ग्रंथ सुद्धा महाराजांनीच लिहिलेला आहे.
या ग्रंथामध्ये मूळ गुरुचरित्र ग्रंथाचा सार महाराजांनी लिहिलेला आहे. त्यामुळे सातशे ओव्यांचा हा श्री सप्तशती गुरुचरित्र सार अगदी कुणीही सहज वाचू शकतात. याचे वाचन कोणीही म्हणजे आबाल, वृद्ध, स्त्री, पुरुष करू शकतात. याचं पारायण सुद्धा केलं जातं सात दिवसाचं. टेंबे स्वामींच्या या मंदिरामध्ये, मठामध्ये बरेचसे भक्तजन, गुरुभक्त गुरुचरित्र पारायणासाठी सुद्धा येथेच बसतात. याच मंदिरात आतील भिंतीवर महाराजांचं संपूर्ण जीवन चित्र चरित्र चित्राच्या मार्फत रेखाटलेले आहे, ते सुद्धा तिथे गेलात तर अवश्य पहा. त्यानंतर गोविंद स्वामी व श्री ब्रह्मानंद सरस्वती स्वामी महाराजांचं स्थान आहे. गोविंद स्वामी हे साधनेमधील अत्यंत अधिकारी व्यक्तिमत्व, तर ब्रह्मानंद सरस्वती स्वामी महाराज यांच्या समाधीचं स्वरूप म्हणजे शंकराचं मोठं लिंग आणि साळुंखी. हे दंडी संन्यासी होऊन गेले. अत्यंत सदाचार संपन्न, कर्मठ व आदर्श संन्यासी म्हणून त्यांचं वर्णन करता येईल. त्यानंतर मौनी स्वामी महाराजांचं स्थान आहे. मौनी महाराज हे सदा सर्व काळ आत्मचिंतनात मग्न, अखंड मौन पाळून राहत असत. वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्यांनी संन्यास घेतला आणि कित्येक वर्ष मौन पाळे पाळले. मौनी स्वामी हे मूळचे सोलापूरचे. त्यांचे टेंभे स्वामी महाराजांवरती फार प्रेम होतं आणि याच मंदिरात, मठात उजव्या सोंडेची त्यांनी स्थापन केलेली गणपतीची मूर्ती सुद्धा आहे. एकदा यज्ञाच्या वेळी तूप मिळालं नाही, अशा वेळी चिंतामग्न असलेल्या पुजाऱ्यांना त्यांनी कृष्णा मातेकडून म्हणजेच कृष्णेच्या नदीपात्रातून घागरी भरून आणा असं सांगितलं आणि आश्चर्य म्हणजे या घागरी अखंड तुपाच्या भरलेल्या निघाल्या, एवढं त्यांचं सामर्थ्य होतं. त्यानंतर गोपाल स्वामी यांची सुद्धा जिवंत समाधी आहे. हे थोर योगी समजले जातात. यांच्या योगा अभ्यासाबद्दल एक आख्यायिका सुद्धा फार प्रसिद्ध आहे. एकदा बद्ध पद्मासन घालून समाधी लावून हे बसले असता देहभान विसरल्यामुळे सर्व व्यवहारच त्यांचे बंद पडले. त्यामुळे त्यांचे सर्व भक्तजन अस्वस्थ झाले. शेवटी सर्वांनी महाराजांची प्रार्थना केली तेव्हा कुठे महाराज समाधीमधून बाहेर आले. अशा प्रकारे वारंवार त्यांची समाधी लागत असे. असाच एक प्रसंग त्यांच्या संबंधात सांगितला जातो, ते म्हणजे त्यांच्या समाधीनंतर शंभर वर्षांनी त्यांच्या गळ्याला त्या समाधीवर वाढलेला अश्वत्थ वृक्ष याच्या मुळीने विळखा घातला होता. त्याचा त्रास होऊ लागल्यामुळे त्यांनी पुजाऱ्यांना स्वप्नात या मुळीचा विळखा काढून टाकण्यास सांगितलंय. पुजाऱ्यांनी जेव्हा हा विळखा काढला तेव्हा समाधीची स्थिती अगदी शंभर वर्षापूर्वीची होती, म्हणजे समया, आरती, फळं अगदी जसंच्या तसं होतं. गोपाळ स्वामींच्या आज्ञेनुसार नंतर तो मार्ग मात्र बंद केला.
त्यानंतर कृष्णानंद स्वामींचं स्थान आहे, जे नारायण स्वामींचे शिष्य असून फार मोठे संस्कृत पंडित होते. त्यांनी अनेक संस्कृत ग्रंथ लिहिलेले आहेत. यांनी गुरु शिष्य संवादात्मक ग्रंथ लिहून सामान्य लोकांना तत्वबोध व्हावा या उद्देशाने अज्ञान तिमिर दीपक नावाचा वेदांत रहस्य असा एक सुंदर ग्रंथ लिहिलेला आहे. व या मंदिराच्या रांगेत सर्वात पहिलं स्थान म्हणजे आता आपण जिथून सुरुवात केली तिथलं शेवटचं स्थान म्हणजे मंदिर आहे परमपूज्य नारायण स्वामींचं. त्यांच्या श्रेष्ठ भक्तीने प्रत्यक्ष नृसिंह सरस्वती महाराजांनी त्यांना सप्तनदी संगमात जाऊन संन्यास दीक्षादंड दिला आहे. त्यांनी पूर्वाश्रमी काशीत जाऊन शहाशास्त्रांचा गाढ अभ्यास केला. अत्यंत विरक्ती व दत्तभक्तीने प्रेरित होऊन ईश्वरनिष्ठ झाल्यामुळे श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी त्यांना आपलेसं करून घेतलं. परमपूज्य नारायण स्वामींच्या या मठात म्हणजेच मंदिरात नृसिंह सरस्वती महाराजांची उत्सव मूर्ती सुद्धा तुम्हाला आढळेल. कोल्हापुरातील अंबाबाईचं जे मंदिर आहे तिथे सुद्धा त्यांच्यावर विशेष प्रेम, म्हणून कोल्हापुरातील मंदिरात सुद्धा नारायण स्वामींचं मठ आहे. तिथून पुढे गेल्यानंतर पुढे आपल्याच उजव्या बाजूला भला मोठा पिंपळ वृक्ष असून त्याच्या खाली सुंदर अशी मारुतीची मूर्ती असलेलं छोटंसं मंदिर आहे. आणि याच मारुती रायाच्या मंदिराच्या मागे परमपूज्य रामचंद्र योगी महाराजांची जिवंत समाधीचं स्थान आहे. नृसिंह सरस्वती महाराज तपश्चर्येसाठी वाडीमध्ये आले तो काळ होता चौदाशे छप्पन्न. परंतु त्याआधी एवढी मोठी विभूती तपश्चर्यासाठी इथे येणार आहे म्हणून थोर योगीराज श्री परमपूज्य रामचंद्र योगी महाराज या भूमीत म्हणजे नृसिंहवाडीमध्ये शंभर वर्ष अगोदरच म्हणजे तेराशे छप्पनला येऊन राहिले. आजही त्यांची जिवंत समाधी आपल्याला त्या ठिकाणी आढळते. आपली मागणी, आपलं गाऱ्हाणं आजही लोक त्यांच्यामार्फत नृसिंह सरस्वती महाराजांकडे सादर करतात आणि त्या प्रार्थनेनुसार अनेक भाविक लोकांच्या मनोकामना पूर्ण झाल्याचे अनुभव सुद्धा लोक घेतात. म्हणून काही भक्तजन आवर्जून रामचंद्र योगी महाराजांच्या समाधीस्थानाचं दर्शन घेऊन काही भक्तजन या परमपूज्य रामचंद्र योगी महाराजांच्या समाधीस्थानाला आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रदक्षिणेची सेवा आवर्जून करतात. नंतर घाटाच्या पायऱ्या उतरून आपण मुख्य अशा दत्त महाराजांच्या पादुकांचं दर्शन घ्यायला खाली येतो. मंडळी, अशा या परमपावन स्थानामध्ये दत्त महाराजांच्या मुख्य मंदिरात जिथे आपल्याला महाराजांच्या मनोहर पादुकांचं दर्शन घेतो आणि हे दर्शन घेऊन तिथे सुद्धा प्रदक्षिणेची सेवा केली जाते. ही प्रदक्षिणा मार्गाने पुढे जात असताना आपण दक्षिण द्वारामध्ये येतो. असं म्हटलं जातं की या दक्षिण द्वारातून उभे राहून महाराजांना प्रार्थना केली असती ती लवकर फलद्रूप होते. या ठिकाणच्या छोट्या खिडकीतून पादुकांचं मनोहर दर्शन सुद्धा फार जवळून घेता येतं. प्रदक्षिणा करत असताना मागील बाजूस त्या ठिकाणी जान्हवी आणि अन्नपूर्णा मातेचीही मूर्ती स्वरूपात स्थापना केलेली आपल्याला आढळते. त्याच्या अगदी मागच्या बाजूला ओरीमध्ये तीर्थ मिळण्याची सुद्धा जागा आहे. मंडळी, अशा रीतीने प्रत्येक जण आपल्या भक्तिभावाने वाडीमध्ये दर्शन घेत असतो. या मंदिरामध्ये दुपारी तीन ते चार या वेळेमध्ये महाराजांना अत्यंत प्रिय असलेल्या पवमान सूक्ताचा पाठ केला जातो. यामध्ये महाविष्णूंची स्तुती आहे. या वेळेमध्ये काही जण महाराजांचे नामस्मरण करत एकशे आठ प्रदक्षिणा करतात किंवा झेपेल तेवढ्या प्रदक्षिणा करताना आढळतात. या प्रदक्षिणेने अनेकांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत अशी मान्यता आहे. संध्याकाळी साडेसात वाजता महाराजांची धूप आरती केली जाते. त्यावेळी आवर्जून दर्शन घेण्याची पद्धत आहे. मंडळी, नृसिंहवाडीचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे रोज रात्री निघणारी महाराजांची पालखी. पूर्व, दक्षिण, पश्चिम आणि उत्तर द्वारात ही पालखी उभी करून तिथे महाराजांची पदे म्हटली जातात. त्यावेळी इतर भक्त मंडळींना पादसेवा सुद्धा करता येते. वाडीत येणारे भक्तजन आवर्जून ह्या पालखीचा सोहळा अनुभवतात. किंबहुना त्यासाठीच काही भक्त मंडळी तर वाडीत रात्रीचा मुक्कामही करतात. म्हणजे आपण सुद्धा कधीही दत्त महाराजांच्या दर्शनासाठी नृसिंहवाडीला गेला तर आवर्जून तिथे असलेल्या या महान विभूतींचं दर्शन घ्यायला सुद्धा विसरू नका. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने मंडळी दरवर्षी जानेवारी महिन्यात नृसिंहवाडीमध्ये विविध आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. यामध्ये विविध मंत्र उपासना, श्री सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथाचं सामूहिक वाचन, विविध स्तोत्र आणि मंत्रांची माहिती त्यांचं सुद्धा सामूहिक आयोजन केलं जातं. यावर्षी सुद्धा म्हणजे आपण आत्ता जो व्हिडिओ पाहताय तर दोन हजार सव्वीसमध्ये जानेवारी नऊ, दहा, अकरा शुक्रवार, शनिवार, रविवार अशाच सामूहिक साधना उपासना यांचा भरगच्च कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्याला सुद्धा मंडळी या कार्यक्रमामध्ये जर सहभागी व्हायचं असेल तर अधिक माहिती घेण्यासाठी, नाव नोंदणी करण्यासाठी आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून ही माहिती आपल्याला मिळवता येईल. ही माहिती घ्या आणि अवश्य वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला हजेरी लावू शकता. मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी, त्याचप्रमाणे श्री सप्तशती गुरुचरित्र सार परमपूज्य टेंभे महाराजांनी, स्वामी महाराजांनी लिहिलेला हा ग्रंथ आणि अष्टोत्तर शतनामावली ज्यामध्ये विविध देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रहांचे एकशे आठ नावांचं संकलन केलेलं या पुस्तकात आहे. असं अष्टोत्तर शतनामावली ही तिन्ही पुस्तकं आपल्याला जर भारतात कुठेही मागवायचं असेल तर चैतन्य लहरी मागवण्यासाठी तीनशे एकतीस रुपये आणि अष्टोत्तर शतनामावली व परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेला श्री सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथ हे दोन्ही ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये प्रत्येकी. आपण फोन पे करून त्याची स्क्रीनशॉट, त्याचा संपूर्ण तुमचा पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तकं घरपोच पाठवली जातील. तसेच आपल्या वास्तूमधली शुभ ऊर्जा वाढवण्यासाठी आपल्या वास्तूमध्ये सकाळ संध्याकाळ घंटानाद करत या धूपदीप पात्राच्या साह्याने, यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या आहेत, एकामध्ये कापूर त्याबरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करत घंटानाद करत प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूमध्ये हा अग्नी फिरवणं सकाळ संध्याकाळ वास्तूतली चैतन्य ऊर्जा खूप सुंदर वाढताना दिसते. त्यामुळे साहजिकच वास्तूमधले दोष नाहीसे होताना दिसतात. तसेच मंडळी विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र जे विद्यार्थ्यांची एकाग्रता स्मरणशक्ती वाढीसाठी खूप सुंदर अनुभव देतात. तर आपल्या वास्तूत आणि कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, मेरू श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र अशी बरीचशी यंत्रसुद्धा योग्य मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध करून आपल्याला पोहोचवली पाठवली जातात. ती सुद्धा आपल्याला मागवायची असतील तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. मंडळी, असा नृसिंहवाडीचा माहितीचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला अवश्य कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तोपर्यंत मंडळी कळावे लोभ असावा. धन्यवाद.